Jai Hind to all friends. त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Chanakya फाउंडेशनच्या या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्ही प्रिपरेशन करत असाल MPSC combine group सीच्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून. आत्ता आपण मार्च एंडला आहोत, म्हणजेच आपल्याकडं इथून पुढं एप्रिल आणि मे असे 2 महिने त्या ठिकाणी शिल्लक आहेत आणि थोडीशी परीक्षा पुढं गेल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला अतिरिक्त स्वरूपाचा वेळ जो आहे तर तो त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि मग या सगळ्यामध्ये तुम्हाला नेहमी सतावणारा एक प्रश्न आहे, तर तो म्हणजे प्रिलिम नंतर जेव्हा तुम्ही पूर्वपरीक्षा देता आणि पूर्वपरीक्षेनंतर किती अटेम्प्ट केले, स्कोर किती येतोय याची चर्चा होते, तेव्हा चर्चा होती ती म्हणजे मेरिटची, की माझं एवढ्या मार्कांवरती होईल का. तर आज त्याच अनुषंगानं आपण काही गोष्टींवरती चर्चा करणार आहोत की पूर्वपरीक्षेनंतर जर का हा प्रश्न पडायचा नसेल तर पूर्वपरीक्षेच्या आधी नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे. आता हे सगळं चर्चा करत असताना माझ्या बॅक ऑफ the mind दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर का सातत्यानं वेगवेगळ्या परीक्षांचे त्या ठिकाणी कट ऑफ बघितले तर आपल्याला असं लक्षात येईल की दिवसेंदिवस कट ऑफ जे आहेत तर ते त्या ठिकाणी वाढत चाललेले आहेत, राईट. म्हणजे मागच्या वर्षी एखाद्या टॉपरचा स्कोर वाटावा असा यावर्षी बेस लाईनचा स्कोर झालेला दिसतो. ते आता रिसेंटली MPSC राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये 117.5 इतकं मेरिट त्या ठिकाणी लागलं. कदाचित मागच्या वर्षीचा जर तुम्ही विचार केलेला असेल राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा तर मागच्या वर्षी 117.5 म्हणजे हे मार्क अगदी खूप झाले, म्हणजे मोर दॅन सफिशियंट झाले अशी परिस्थिती होती. पण आज तेच बेसलाईनचे मार्क त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे दिवसेंदिवस हा वाढणारा जो कट ऑफ आहे तर त्याच्यामध्ये आपण एक्झाम क्रॅक कशी करायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा जेव्हा पूर्वपरीक्षा पुढे जाते कुठल्याही कारणास्तव तेव्हा तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की सातत्यानं मेरिट जे आहे तर ते वाढताना दिसतं. कारण पूर्वपरीक्षा पुढे गेल्यानंतर जे रेसमधले विद्यार्थी आहेत किंवा आपण असं म्हणूयात की जे कन्सिस्टंटली प्रिपेअर करणारे विद्यार्थी आहेत तर ते आणखीन चांगली रिव्हिजन त्या ठिकाणी देताना दिसत आहेत. आणि मग जे हौशे गौशे नवशे असे प्रकारचे विद्यार्थी आहेत तर ते मात्र गाफील थोडेसे राहत आहेत आणि मग नंतर निराशा त्या ठिकाणी येते. तर एकंदरीतच या सगळ्या गोष्टींवरती आपण आज सविस्तर स्वरूपात चर्चा करणार आहोत. तुम्ही ॲस्पिरंट म्हणून त्या ठिकाणी प्रिपरेशनला सुरुवात केलेली असेल, कुणी 1 वर्षापूर्वी केलेली असेल, कुणी 6 महिन्यापूर्वी केलेली असेल आणि कंबाईन गट ग गट क संयुक्त पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रिपेअर करत असाल. आता मी गृहीत धरतो की तुमचा अभ्यास पण त्या ठिकाणी चांगल्या लेवलला गेलेला असेल, म्हणजे सगळ्या विषयाचे स्टेट बोर्ड रीड करणं, त्याचबरोबर सगळ्या विषयाचे त्या ठिकाणी वेगवेगळे रेफरन्स मटेरियल जे आहे तर ते वाचणं हे देखील झालेलं असेल आणि आता तुम्ही डायरेक्टली परीक्षेला त्या ठिकाणी सामोरं जाणार आहात. तर तुमचा अभ्यास आणि परीक्षा याच्यामध्ये एक गॅप आहे आणि त्या गॅपमुळे बऱ्याचदा स्कोर जो आहे तर तो येत नाहीये आणि तो गॅप ब्रिज कसा करायचा किंवा या 2 महिन्यामध्ये आपल्याला त्या दृष्टिकोनातून कसा प्रयत्न करता येईल तर हे आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्यामुळं तुम्हा सर्वांना पडणारे 2 महत्वाचे प्रश्न आहेत की परीक्षेच्या आधी आता नेमकं काय करावं आणि दुसरं इम्प्रुव्हमेंट नेमकी कशी करायची. म्हणजे कदाचित काही जणांचा स्कोर जो आहे तर तो 47 48ला लॉक होतोय, 45ला लॉक होतोय, 50ला त्या ठिकाणी लॉक होतोय. आणि ज्या पद्धतीनं आपण कंबाईन ग्रुप बी चे आपल्याच लायब्ररीमधल्या विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी मार्क्स ऐकतोय त्यामुळं साशंकता निर्माण होते की ग्रुप सी ला पुढे जात असताना आपल्याला एवढा स्कोर त्या ठिकाणी करता येईल का. तर मग नेमकं आधी काय केलं पाहिजे आणि इम्प्रुव्हमेंट कशी करायची याच्यावरती आता आपण बघूयात. सो परीक्षेच्या आधी काय केलं पाहिजे हे मी काही मुद्द्यांमध्ये त्या ठिकाणी डिव्हाइड केलेलं आहे. तर त्यातला पहिला मुद्दा आहे तो तुम्ही अभ्यास तर त्या ठिकाणी केलेला आहेच, राईट. मग अभ्यासामध्ये तुम्ही असं म्हणूयात की PYQ बघणं, त्याच्यानंतर स्टेट बोर्डची पुस्तकं बघणं, कारण स्टेट बोर्डमधनं डायरेक्टली क्वेश्चन्स जे आहेत तर ते हिट होत आहेत, तो स्टेट बोर्ड बघणं. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुमचे रेफरन्स मटेरियल बघणं आणि त्याच्यानंतर परत उजळणी. उजळणी मला वाटते वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकते. एक उजळणी अशी आहे की माझा विषय संपलेला आहे आणि विषय संपल्यानंतर मी परत त्याचं रिव्हिजन त्या ठिकाणी चालू केली. दुसऱ्या मार्गाने उजळणी करत असताना विषय वाचून संपलेला आहे, आधी तुम्ही विषयाला समजून घेण्यासाठी PYQ बघितले, आता PYQ through त्या ठिकाणी रिव्हिजन तुम्ही करणं अपेक्षित आहे. सो या 2 महिन्यामध्ये उजळणीवरती किंवा रिव्हिजनवरती जास्तीत जास्त फोकस त्या ठिकाणी करा. तिसरा महत्वाचा मुद्दा मला असा वाटतो की आजच्या घडीला जो अत्यंत उपयुक्त आहे किंवा महत्वाचा आहे किंवा त्याच्यावरती काम करणं अपेक्षित आहे तर ते म्हणजे एक्झामचं माइंडसेट. बघा, सगळे तुमच्या लायब्ररीतले विद्यार्थी तेच रेफरन्स मटेरियल वापरतायत, सगळेजण तुम्ही त्याच नोट्स त्या ठिकाणी रेफर करतायत, मग स्कोर वेगवेगळे का आहेत? याच्या मागचं कारण म्हणजे एक्झामचा माइंडसेट आहे. बऱ्याच जणांची प्री 1 मार्कानं, 2 मार्कानं, अर्ध्या मार्कानं त्या ठिकाणी जाते. का जातीये? तर तिथं माइंडसेट वरती आपण काम जे आहे तर ते त्या ठिकाणी करत नाहीये आणि मला वाटतं ते माइंडसेट वरती काम जे आहे तर ते केलं पाहिजे. हे कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतोच. त्याच्यानंतर आहे टेम्परामेंट. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही वर्षभर अभ्यास करताय हे महत्वाचं आहेच, पण त्याचबरोबर त्या 1 तासामध्ये किंवा त्या 2 तासामध्ये डिपेंडिंग ऑन काय म्हणतात त्याला प्रिलिम, जसं की आपल्याला राज्यसेवेला 2 तास आहेत तर ग्रुप सीच्या दृष्टिकोनातून ग्रुप बीच्या दृष्टिकोनातून एकच तास आहे. तर या 1 तासामध्ये तुम्ही तुम्हाला कसं त्या ठिकाणी हँडल करताय, whether you are reacting to the question paper or you are responding to the question paper. तुम्ही रिॲक्ट होण्यापेक्षा रिस्पॉन्ड त्या ठिकाणी केलं पाहिजे, कारण बऱ्याचदा टेम्परामेंट ब्रेक होतीये, करंटचे क्वेश्चन अवघड आले, टेम्परामेंट ब्रेक झाली आणि तिथंच मैदान त्या ठिकाणी सुटल्यासारखं वाटलं, त्यांचे स्कोअर त्या ठिकाणी कमी आलेले. सो प्रत्येक प्रश्न हे बॅटल फील्डवरचं एक बॅटल आहे आणि त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही जास्तीत जास्त त्या प्रश्नामध्ये राईट कसं येईल याचा त्या ठिकाणी विचार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमची टेम्परामेंट जी आहे तर ती एक्झाम हॉलमध्ये ब्रेक झाली नाही पाहिजे. एखादा क्वेश्चन व्हेग येईल, एखादा क्वेश्चन अवघड त्या ठिकाणी येईल, हुकमी एक्का असलेल्या एखाद्या विषयामध्ये 2-3 क्वेश्चन अवघड जातील, पण हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी विचार करायचा आहे, कारण सगळंच आपल्या प्लॅन प्रमाणे एक्झिक्युशन जे आहे तर ते एक्झामिनेशन हॉलमध्ये होणार नाहीये. मग त्याला स्पर्धात्मक परीक्षा म्हणू का आपण? सो आपण जे केलेलं आहे आणि त्यांनी जे विचारलेलं आहे याच्यामध्ये आपण कुठं कमी पडतोय तर ती टेम्परामेंट जी आहे तर ती आपली ब्रेक होते, त्यामुळे आपण कमी पडताना दिसतोय. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा सर्वात जो महत्वाचा आहे तर तो म्हणजे टाइम मॅनेजमेंट. बऱ्याचदा असं होतंय की मॅथ्स रिझनिंग सोडवायला वेळ पुरत नाहीये किंवा मॅथ्स रिझनिंगसाठी अतिरिक्त वेळ गेला, त्याच्यामुळं जीएस मधले बाकीचे जे प्रश्न आहेत तर ते सोडवण्यासाठी कमी वेळ मिळाला आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी चुकल्या किंवा बऱ्याच प्रश्नांपर्यंत पोहोचता आलं नाही. ही आपली त्या ठिकाणी अडचण बऱ्याचदा आहे. सो मला असं वाटतंय की या 2 महिन्यामध्ये आपण टाइम मॅनेजमेंट वरती जरी काम केलं तरी आपण असं म्हणूयात की त्याच्यामुळे एखाद दुसऱ्या प्रश्नाची तरी आपल्याला लीड जी आहे तर ती त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि सर्वात महत्वाचं ते म्हणजे इम्प्रूव्हमेंट, राईट? बऱ्याचदा एक म्हण आपण वापरतो की there is always scope for improvement. So आपल्याला कन्सिस्टंटली इम्प्रूव्हमेंट वरती काम जे आहे तर ते केलं पाहिजे, जेणेकरून आपण काय म्हणूयात की आपला जो राईट रॉंग रेशो आहे तर त्याच्यातले राईट येण्याचं प्रमाण जे आहे तर ते वाढेल आणि रॉंग येण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी येईल. बऱ्याच जे जुने ॲस्पिरंट असतील तर त्यांना ही गोष्ट त्या ठिकाणी पटेल आणि पटली तर मला कमेंट करून नक्की सांगा की बऱ्याचदा तुमचा रिझल्ट हा येत नव्हतं म्हणून गेला नसून मी जास्त अटेम्प्ट केले आणि निगेटिव्हनं माझे कमी आले, त्याच्यामुळे एखाद दुसऱ्या मार्कानं त्या ठिकाणी रिझल्ट गेला. मग ही इम्प्रुव्हमेंट कशी करायची, ही टाइम मॅनेजमेंट कशी करायची, टेम्परामेंट आणि माइंडसेट वरती काम कसं करायचं, या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या अभ्यास किंवा रिव्हिजन नंतर तुमच्या परीक्षेला ब्रिज त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ बघा, टेम्परामेंट किंवा माइंडसेटच्या दृष्टीने जर का विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट सिरीज ज्या आहेत तर त्या सोडवणं फार जास्त इम्पॉर्टंट आहे, राईट? बऱ्याचदा तुम्ही म्हणाल की सर हे आम्ही तर करतोय, पण ती टेस्ट सिरीज तुम्ही त्या ठिकाणी लायब्ररीमध्ये सोडवण्यापेक्षा एका अशा वातावरणामध्ये सोडवा जे वातावरण जे आहे तर ते तुम्हाला एक्झाम लाईक त्या ठिकाणी फिलिंग देईल. तुमची टेम्परामेंट जी आहे, जी जे तुम्ही क्वेश्चन पेपरला रिॲक्ट त्या ठिकाणी करताय तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त टेस्ट सोडवा, जेणेकरून काय होईल, तुमच्या ज्या काही चुका व्हायच्यात तर त्या चुका इथं आधी होतील, रंगीत तालमीमध्ये चुका होईल. मेन जी त्या ठिकाणी एक्झाम आहे, 1 जूनची परीक्षा आहे, तर त्याच्यामध्ये त्या चुका होणार नाहीत. मला वाटतंय की माइंडसेट आणि टेम्परामेंटनं मला एका प्रश्नाचा जरी फायदा झाला तरी माझ्या दृष्टिकोनातून ते महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे की तुम्ही नंबर ऑफ टेस्ट पेपर जेव्हा सोडवाल तेव्हा तुमचा टाइम मॅनेजमेंट जे आहे तर ते त्या ठिकाणी चांगलं होईल आणि जेवढं चांगलं तुमचं टाइम मॅनेजमेंट होईल तेवढं मला वाटते मला 1 ते 2 प्रश्नांचा फायदा होईल. मला जास्त काही 20 प्रश्नांचा डिफरन्स क्रिएट नाही करायचा, मला 3 नाही तर 4 प्रश्नांचा डिफरन्स क्रिएट करायचा आहे की ज्याच्यामुळे मी मागं राहतोय आणि ते 7-8 मार्काची माझी इम्प्रुव्हमेंट झाली तर मी प्रिलिम एक्झामिनेशन क्वालिफाय करू शकेन, किंवा परत जिथून सुरू केलं मी तर तिथून की प्रिलिम झाल्यानंतर माझं होईल का हा प्रश्न मला न सतावता मी बिनदिक्कतपणे डायरेक्टली दुसऱ्या दिवशीपासून मुख्य परीक्षेचा अभ्यास जो आहे तर तो चालू करेन. असा जर का माझी सिच्युएशन ही 1 जून नंतर 2 जूनला सकाळी राहायची असेल तर मला ह्या गोष्टींवरती काम केलं पाहिजे. आणि मग इम्प्रुव्हमेंट, फॉर एक्झाम्पल तुम्ही ज्या टेस्ट सोडवताय ना तर त्या टेस्टमध्ये तुम्ही स्कोअर नका चेक करू. कोणतरी म्हणेल की सर इम्प्रुव्हमेंट म्हणजे मागच्या टेस्टमध्ये मला साधारणतः 42 मार्क आले, या टेस्टमध्ये 45 मार्क आले. मार्कांच्या बाबतीत इम्प्रुव्हमेंट आपल्याला नाही करायची. मग आपल्याला कशाच्या बाबतीत इम्प्रुव्हमेंट करायचे, आपल्याला जे एरिया चुकतायत त्याच्यावरती काम करायचे. इमॅजिन करा की तुम्ही साधारणतः 10 टेस्ट सोडवताय आणि त्या 10 टेस्टमध्ये पहिली टेस्ट तुम्ही सोडवली, त्याच्यानंतर तुम्ही सेल्फ इव्हॅल्युएशन करा, सेल्फ अनालिसिस त्या ठिकाणी करा. हे सेल्फ इव्हॅल्युएशन किंवा सेल्फ अनालिसिस कशाचं आहे की माझ्या पुढे 100 प्रश्न होते, त्या 100 प्रश्नांमध्ये माझे 20 प्रश्न जे आहेत तर ते मला सोडवता आले नाहीयेत आणि 10 प्रश्न जे आहेत तर ते माझे सोडवलेत पण चुकलेत. याचा अर्थ काय होतो, ते 30 प्रश्न ज्या घटकांवरती विचारलेले आहेत ते घटक मला इम्प्रुव्हमेंटसाठी त्या ठिकाणी असतील. मग आज जर का टेस्ट दिली तर उद्याच्या दिवसातले 4 किंवा 5 तासाचा स्लॉट तुम्ही ह्याच्यासाठी ठेवा की फक्त आणि फक्त ह्या 30 एरियाजवरती मी काम करेन. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझा जर का पंचायत राजमधल्या एखाद्या घटकावरती प्रश्न चुकलेला असेल तर मी पंचायत राजमधला तो घटक जो आहे तर तो सगळा रिवाइज करणार. उदाहरणार्थ जिल्हा परिषद या कंपोनंटवरती प्रश्न विचारलेला आहे, माझा तो प्रश्न चुकलाय ना, मी जिल्हा परिषदला रिव्हिजन देणार, राईट. उजळणी करण्याचा आणि इम्प्रुव्हमेंट करण्याचा हा एक अंतिम टप्प्यातला मार्ग आहे. मला जर असं लक्षात आलं की मला इकॉनॉमिक्समध्ये मला एक प्रश्न जो आहे तर तो दारिद्र्यावरती विचारलेला आहे आणि दारिद्र्याशी संबंधित योजनांवरती विचारलाय आणि मला ती फॅक्ट नाही आली, मी दारिद्र्याशी संबंधित सगळ्या योजना ज्या आहेत तर त्या रिवाइज करणार.
याच्यामुळे काय होईल, पुढच्या वेळी जेव्हा मला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल तेव्हा माझ्या चुका होणार नाहीत. म्हणजे इम्प्रुव्हमेंट आपण कशाच्या स्वरूपात करतोय, तर आपल्या जीएसच्या विषयाच्या घटकांच्या स्वरूपात ती इम्प्रुव्हमेंट करतोय, ताकी आपल्याला फायनल एक्झाम मध्ये वेगवेगळे जे प्रश्न विचारले जातील तर त्याच्यामध्ये आपल्या चुका होणार नाही. किंवा मॅथ्स रिझनिंगची 4-5 गणितं चुकली, त्याच्यावरती त्या ठिकाणी रिवाइज करा. त्याचे ते तशा ज्या टाईपची गणितं चुकलेली आहेत तर त्या टाईपची एक 10 गणितं सोडवा. तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तर तो अंतिम टप्प्यामध्ये बूस्ट होईल, राईट. माइंडसेट प्रिपेअर करत असताना कॉन्फिडन्स हा त्या ठिकाणी मस्ट आहे, राईट. माइंडसेट, टेम्परामेंट ह्याच्यामध्ये एक गोष्ट येते ती म्हणजे टाइम मॅनेज, एक गोष्ट येते ती म्हणजे कॉन्फिडन्स तुमचा. आणि तुमचा कॉन्फिडन्स अंतिम टप्प्यामध्ये कमी होत जातो, कारण बऱ्याचदा तुम्ही वाचलेलं असतं पण तुम्हाला सोडवता येत नाही, त्यामुळं तुम्ही थोडेसे नाराज होता की अरे मी वाचलेलं आहे पण मला सोडवता तर येत नाही, हे कशामुळे, तर ते तिथं रिव्हिजन जे आहे तर ती कमी पडते. सो मी असं म्हणेन की अशा 30 नाही अगदी 20 एरियाजवरती जरी मला 10 टेस्ट पेपरच्या माध्यमातून इम्प्रुव्हमेंट करायला स्कोप मिळाला तरी 20 10 200 मुद्द्यांवरती मी काम करेन. म्हणजेच त्या 200 मुद्द्यांवरती 10% जरी प्रश्न आले, म्हणजे 20 जरी प्रश्न आले त्या मुद्द्यावरती, तरी मला ते प्रश्न जे आहेत तर ते 101% त्या ठिकाणी राईट सोडवता येऊ शकते आणि त्याच्यामुळं माझी 2-3 मार्कांची इम्प्रुव्हमेंट होईल. मी काय म्हटले, अगदी 20 मार्काचा डिफरन्स नाही पाडायचा आपल्याला, आपल्याला 7 ते 8 मार्क ज्याच्यासाठी आपण कमी पडतोय. कारण बघा ॲव्हरेज साधारणतः आपल्याला असं लक्षात येईल की 40-45 मार्क जे आहेत तर ते ॲव्हरेज सगळ्यांनाच पडतायत. खरी इम्प्रुव्हमेंट आपल्याला करण्याची गरज आहे तर ती पुढच्या प्रश्नांसाठी त्या ठिकाणी करण्याची गरज, आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी डिस्कशन जे आहे तर ते करणं अपेक्षित आहे. सो हे इम्प्रुव्हमेंट जे आहे तर ती केली पाहिजे. आता याच दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित पद्धतीने व्हाव्यात यासाठी Chanakya फाउंडेशनद्वारे संयुक्त गट क पूर्व परीक्षेची एक टेस्ट सिरीज जी आहे तर ती लॉन्च करण्यात आलेली आहे. असं समजू नका की टेस्ट सिरीज जी आहे तर ती तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही घ्यावी म्हणून मी हे तुम्हाला सांगतोय. बघा थोडासा विचार करण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये टोटल 9 टेस्ट आहेत, त्यापैकी आपण जर बघितलं तर 5 सेक्शनल टेस्ट आहेत आणि 4 कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहेत. 25 मे पर्यंत आपलं शेड्यूल चालणार आहे आणि ते चालू होतंय आता 30 मार्चला. म्हणजे एक्झॅक्टली पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला जर का इम्प्रुव्हमेंट त्या ठिकाणी करायचे असतील तर त्याच्यासाठी ही टेस्ट सिरीज उपयुक्त ठरू शकते. बघा याच्यामध्ये पहिल्या टेस्टमध्ये इतिहास, गणित, बुद्धिमापन आणि चालू घडामोडी. म्हणजे इथं बघा टाइम मॅनेजमेंट तुमची होणार आहे, त्याचबरोबर इतिहास हा विषय आहे, गणित बुद्धिमापन, गणित बुद्धिमापन तर आपल्याला धावपळ त्या ठिकाणी करतोय. करंट अफेअर्स प्रत्येक टेस्टमध्ये, सेक्शनल टेस्टमध्ये करंट अफेअर्स आहेत आणि ते टॉपिक वाईज आहेत. जसं की पहिल्या टेस्टमध्ये व्यक्तिविशेष, कला, क्रीडा, साहित्य आहे, नंतर राजकीय, आंतरराष्ट्रीय समित्या, अहवाल आहे, नंतर भूगोल, पर्यावरण, कृषी, परिषदा, महोत्सव आहे, नंतर आर्थिक आणि सामाजिक विकास आहे किंवा घडामोडी आहेत, निर्देशांक आहेत, योजना वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या आहेत, विज्ञान तंत्रज्ञान आहे, संरक्षण सुरक्षा आहे आणि पुरस्कार त्या ठिकाणी आहे. तो सांगायचा मुद्दा काय की थॉरो तुमची रिव्हिजन याच्या माध्यमातून होईल. समजा माझा उद्या इथं नोबेलवरती प्रश्न विचारलाय आणि तो चुकलाय, माझं काय काम असणार आहे? नोबेल रिवाइज करायचा. मग मला सांगा, नोबेलवरती उद्या प्रश्न आला तर तो चुकणार आहे का? माझा समजा त्या ठिकाणी पद्म पुरस्कारावरती दरवर्षी प्रश्न येतात, पद्म पुरस्कारावरती इथं चुकलेला आहे, मी पद्म पुरस्कारावरती त्या ठिकाणी रिव्हिजन देईन. सो सेक्शनल टेस्टच्या माध्यमातून माझे विषय पक्के होतील. म्हणजे आता संविधान असेल किंवा भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, सामान्य विज्ञान असेल, इथं मला पॉलिटीमधले, जॉग्राफीमधले, इकॉनॉमीमधले, सायन्समधले 20 तरी मुद्दे मिळतील ना, की ज्याच्यावरती मला इम्प्रुव्हमेंट करण्याची गरज आहे, ज्याच्यावरती मला रिव्हिजिट करण्याची गरज आहे, तर ते रिव्हिजिट मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्हच्या 4 टेस्टमध्ये 20 मुद्दे, म्हणजे असं जर का बघितलं तर टोटल 9 टेस्टच्या माध्यमातून मला 180 ते 200 एरियाजवरती काम करायला स्कोप मिळू शकतो. मी पुन्हा एकदा सांगतो की मार्क्स किती पडतायत हे महत्वाचं नसून आपला जो अटेम्प्ट आपण क्वेश्चन पेपर करतोय आणि त्याचा राईट रॉंग रेशो आहे, म्हणजे मी समजा 80 प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत किंवा 90 प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत आणि त्याच्यात माझे जर का 30 चुकत असतील, 40 चुकत असतील तर त्याचा काही उपयोग नाही. पण मी जेव्हा 80 किंवा 90 प्रश्न अटेम्प्ट करतोय आणि त्याच्यामध्ये माझे 70 बरोबर येत आहेत तर काय होते, निगेटिव्ह मार्किंग जाऊन सुद्धा तुम्ही सेफ एरियामध्ये त्या ठिकाणी फॉल करताय, हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर का टेस्ट सोडवल्यात तर त्याचा फायदा जो आहे तर तो जास्त होऊ शकेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा माइंडसेट आणि टेम्परामेंटचा आहे. या दृष्टिकोनातून आपण ह्या ज्या टेस्ट आहेत तर त्या टेस्ट बायलिंगल स्वरूपात तर घेतोयच, म्हणजे आयोगाचा जसा पॅटर्न असतो त्या पद्धतीनं बायलिंगल स्वरूपात टेस्ट असतील, प्लस तुम्हाला स्वतंत्र बैठक क्रमांक या टेस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध होईल, जेणेकरून MPSC ची एक्झाम ज्या पद्धतीनं कंडक्ट केली जाते त्या पद्धतीनं, ज्याला आपण मॉक ड्रिल म्हणतो, तर तशी मॉक ड्रिल, तशी मॉक टेस्ट जी आहे तर ती ही तुमची ऍक्च्युअली वर्गामध्ये त्या ठिकाणी एक्झाम ॲटमॉस्फिअर प्रमाणे होईल. सो एक्झाम ॲटमॉस्फिअर प्रमाणे झाल्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचा माइंडसेट, तुमचा टेम्परामेंट हे तुम्हाला टेस्ट करण्याची संधी या दोन टेस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळेल. आणि मग त्याच्यानंतर परीक्षेनंतर लगेचच ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात विश्लेषण जे आहे तर ते होईल. विश्लेषणामध्ये दोन गोष्टी होतील. एक तर तुम्हाला प्रश्न जे फॉर्मॅट केलेले आहेत ते ते त्या त्या तज्ज्ञ फॅकल्टीद्वारे त्याचं एक्सप्लेनेशन मिळेल आणि महत्वाचं म्हणजे तुमचा हा प्रश्न का चुकला याचा एक अँगल जो आहे तर तो पण त्या ठिकाणी मिळेल, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट डेला त्याच्यावरती त्या ठिकाणी काम करू शकाल. सो अशी ही आपली Chanakya फाउंडेशनची एकंदरीतच टेस्ट सिरीज आहे ग्रुप सी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून, राईट. सो टेस्ट सिरीज सोडवणं महत्वाचं आहे, पण हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा सोलली तुम्ही टेस्ट सिरीजच घ्या याच्यासाठी नाही, हे लक्षात ठेवा. टेस्ट सिरीज सेट करण्यामागची धारणा आपली जी आहे तर ती तीच आहे की तुमच्या माइंडसेटवरती काम झालं पाहिजे, इम्प्रुव्हमेंट झाली पाहिजे, तुमची टेम्परामेंट जी ब्रेक होतीये, राईट, किंवा कॉन्फिडन्स जो तिथं एखाद दुसऱ्या क्वेश्चनमुळे लूज होताना दिसतोय तर ते होऊ नये, या सगळ्या उद्देशानं ह्या सगळ्या इम्प्रुव्हमेंटच्या मुद्द्याच्या अनुषंगानं आपण हा प्रयत्न जो आहे तर तो एकत्रितरित्या करण्याचा प्रयत्न करूया. ट्रायल अँड एरर बेसिसवरती ज्या काही चुका होत आहेत त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट जर का करत गेलं तर मला वाटतंय आपली वाटचाल जी आहे तर ती त्या त्या विषयाच्या बाबतीमध्ये परफेक्शनच्या दिशेनं त्या ठिकाणी होऊ शकते. आणि मग अंतिमतः 2 जूनला आपल्यासमोर हा प्रश्न उभा राहणार नाही की माझं होईल का. त्या दृष्टिकोनातून हे असं एकंदरीतच पुढचे 2 महिने प्रयत्न करत राहूयात. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, अधिक माहितीसाठी स्क्रोलिंग टायटल्सवरती वेगवेगळे नंबर्स आहेत, त्याचबरोबर इकडे आपल्या नंबर्स त्या ठिकाणी दिलेले आहेत, तर त्या नंबरवरती देखील तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर आपली जी Chanakya फाउंडेशनची अमरावतीची ब्रँच आहे तर तिथं देखील व्हिजिट करून रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करू शकता. रजिस्ट्रेशन चालू झालेलं त्या ठिकाणी आहे. 30 तारखेला आपली पहिली त्या ठिकाणी टेस्ट आहे. सो तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे आणि Chanakya फाउंडेशन तर्फे all the best. Thank you very much.